खतांचा काळा बाजार थांबवा, ग्रामीण पत्रकार संघ आक्रमक, कृषी अधिकारी यांना निवेदन. ग्रामीण पत्रकार संघ अकोट तालुक्याच्या वतीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात चोवीस जुलै रोजी तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अकोट तालुक्यात खतांचा काळा बाजार होत असून कृषी व्यावसायिक मनमानी करत आहेत, त्यांच्यावर कुणाचा वचक राहिला नाही. युरिया खत घेताना दुसरे खत घेण्याची सक्ती कृषी व्यावसायिक करत आहे. युरिया व डीएपी खते उपलब्ध असताना कृत्रिम तुटवडा दाखवून शेतकऱ्यांना वेठीस धरत आहेत. युरिया देताना आधार कार्ड व अंगठ्याचे ठसे घेणे बंधनकारक असताना ई पास मशीन बंद असल्याचे कारण देत युरिया देण्यास नकार देतात. तेच नेहमीच्या शेतकऱ्यांना ठसे न घेता युरिया देतात, तोही जास्त प्रमाणात. जर युरिया खत लागले तर दुसरे खत घेण्याचा आग्रह करतात. काही कृषी व्यावसायिक याचे स्टॉक रजिस्टर व बिलाची तपासणी व गोडाऊनवर जाऊन उपलब्ध साठा याची पाहणी केली तर खतांचा काळा बाजार मोठ्या प्रमाणात उघडकीस येईल. याची चौकशी करून कृषी व्यावसायिकावर कार्यवाही करण्याच्या मागणीचे निवेदन ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे विभागीय उपाध्यक्ष अहमद शेख, समन्वयक कमलेश राठे, अकोट तालुकाध्यक्ष नरेंद्र कोंडे, कार्याध्यक्ष अरुण काकड, सचिव देवानंद आगरे, तसेच पत्रकार गोवर्धन चव्हाण, विलास नवले, अश्विन पागृत, अभिजित सोळंके, धन्नू बायवार, तुषार सावरकर, शेतकरी पुत्र तथा ग्रामीण पत्रकार संघाचे सचिव पूर्णाजी खोडके, राहुल पाचले, वैभव गुजरकर, शरद भेंडे, दत्तात्रय भगत आदी पत्रकार हजर होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
चोवीस जुलैला आम्ही ग्रामीण पत्रकार संघातर्फे तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन निवेदन देऊन हे जे खताची लिंकिंग होत आहे आणि जे युरियासोबत दुसरे खत घेण्याची जे सक्ती करत आहे त्याच्यावर कारवाई करून त्यांचे गोडाऊनवरील शिल्लक साठा व बिलाची तपासणी करणे करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी ग्रामीण पत्रकार संघाचे बहुसंख्य सदस्य हजर होते.